छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी असणाऱ्या किल्ले रायगडावर अस जाणाऱ्या वयोवृद्ध व शाळकरी मुलांसाठी सोयीस्कर असणाऱ्या हिरकणीवाडी येथील रायगड रोपवे हा तांत्रिक देखभाल व दुरुस्तीसाठी तीन मार्च ते सात मार्चपर्यंत बंद राहणार असल्याने पर्यटकांची व शिवभक्तांची गैरसोय होऊ नये यासाठी रायगड रोपवेचे साईट इन्चार्ज राजेश राजेंद्र खातू यांनी काढलेल्या प्रसिद्ध पत्रकात स्पष्ट केले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी असणाऱ्या किल्ले रायगड पाहण्यासाठी देश विदेशातून तसेच राज्याच्या कानाकोपऱ्यातून व शाळा महाविद्यालयातून हजारो पर्यटक किल्ले रायगडवर येत असतात. रायगडावर पायऱ्यांद्वारे जाणे अनेकांना शक्य होत नसल्याने हिरकणीवाडी येथे असणाऱ्या रायगड रोपवेने अनेकजण किल्ला पाहण्यासाठी जात असतात. रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी असणाऱ्या हिरकणीवाडी येथे रायगड रोपवे कार्यरत आहे. या रोपवेच्या माध्यमातून शासकीय अधिकाऱ्यांसहित राज्याचे व केंद्राचे मंत्री व लाखो शिवभक्त किल्ल्यावर ये जा करीत असतात. रायगड रोपवे प्रकल्प सन एकोणीसशे शहाण्णव व्ही एम जोग, कैलासवासी विष्णू महेश्वर जोग यांनी स्थापन केला. ते या प्रकल्पाचे जनक आहेत. त्यांच्यामुळेच आज वृद्ध व अपंग तसेच शालेय महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना रायगड किल्ल्यावर जाणे सोयीस्कर झाले आहे. रायगड रोपवे तीन मार्च ते सात मार्च या कालावधीत तांत्रिक देखभाल दुरुस्तीसाठी बंद राहणार असल्याने पर्यटकांची व शिवभक्तांची गैरसोय होऊ नये यासाठी रायगड रोपवेची साईट इन्चार्ज राजेंद्र खातू यांनी पर्यटकांना व शिवभक्तांना आगाऊ सूचना या पत्रकाच्या माध्यमातून दिल्या आहेत. एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी मिलिंद माने, महाड.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.